Hello friends, today we are going to learn Mathematics Standard 1. Page number 16. Topic name is Introducing Zero. Zero म्हणजे शून्य. तर हा आहे शून्य असा आपण काढतो. मग हा शून्य आपण कधी लिहितो याची आपण ओळख करून घेऊया. ठीक आहे. Try to understand. लक्षात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. First of all, you see this picture. Girl. इथे एक मुलगी आहे. What do you see in this dish? या डिशमध्ये काय आहे? मोदक. How many modak? 1, 2, 3, 4, 5. There are 5 modak in a dish. Okay, या डिशमध्ये किती मोदक आहे? 5. 1, 2, 3, 4, 5. A plate contains 5 modaks. A plate contains 5 modak. प्लेटमध्ये 5 मोदक असतात. ठीक आहे. नेक्स्ट, पुढे चित्र पहा. 4 modaks are left in the plate. आता प्लेटमध्ये किती मोदक आहे या चित्रात? 1, 2, 3, 4. 4 modaks are left in the plate. 1 modak ate by grandpa, grandfather. Grandfather ate 1 modak. आजोबांनी एक मोदक खाल्ला. मग या प्लेटमध्ये 4 मोदक शिल्लक राहिले. नेक्स्ट, पुढे पहा. 3 modaks are left in the plate. Modak किती राहिले प्लेटमध्ये? 1, 2, 3. 3. Why? Because 1 modak ate by grandmother. आजीने एक मोदक खाल्ला. ठीक आहे. Grandmother ate 1 modak. So 4 होते, 4मधून 1 एक आजीने खाल्ला, मग किती राहिले? 3 modaks are left in the plate. Okay, next. आता डिशमध्ये किती मोदक आहे या चित्रामध्ये? 1, 2. 2 modaks are left in the plate. 2 modak प्लेटमध्ये शिल्लक राहिले. कसे काय? 1 modak ate by the फादर, पप्पा. हे कोण आहेत? पप्पा आहेत मुलीचे. तर एक मोदक पप्पांनी खाल्ला, मग डिशमध्ये किती राहिले? 2. 1, 2. अगोदर किती होते? 3 होते. ठीक आहे. 5 मोदकमधला एक खाल्ला आजोबांनी, मग राहिले 4. 4 मधला एक घेतला आजीनी, मग राहिले 3. 3 मध्ये एक घेतला पप्पांनी, मग किती राहिले? 2, म्हणजेच 2. ठीक आहे. नेक्स्ट पहा, पुढे डिशमध्ये किती मोदक दिसत आहे? 1. 1 modak is left in the plate. आता एक खाल्ला आपल्या दादानी. Brother ate 1 modak, so remaining 1 modak in the plate. एक मोदक शिल्लक राहिला. 1 modak is left in the plate. आता जो एक होता तो या मुलीनेच खाल्ला, हे ना? मग प्लेटमध्ये काय आहे? काहीच नाही. No modak are left in the plate. प्लेटमध्ये एकही मोदक नाही. नो मोदक्स. मग काहीच नाही. प्लेट मोकळी आहे, रिकामी आहे, म्हणजेच there are 0 modak in the plate. म्हणजे जेव्हा काहीच नसते तेव्हा असतो 0. There are 0 modak in the plate. प्लेटमध्ये 0 मोदक शिल्लक राहिले. 0, काहीच नाही, सगळे संपले. अशा वेळेस म्हणायचे there are 0 modaks in the plate. Now हा 0 कसा काढायचा? तर यावर तुम्ही पेन्सिलने ट्रेस करा, गिरवा आणि खाली काढा 0 0 0. सोप्पा आहे. आपला बॉल कसा असतो तसा बॉलचा 0 काढायचा. पहा, आता या प्लेटमध्ये किती टोमॅटो आहेत? हे काय आहे? Tomato. Count 1 2 3 4. Okay, 1 2 3 4. There are 4 tomatoes in this plate. Okay, 1 tomato I have put on this book. Okay, now how many tomatoes are remaining? डिशमध्ये आता किती राहिले? 1 2 3 tomatoes. Okay, now 1 more tomato I have Taken. Okay, मी अजून एक टोमॅटो घेतला. मग आता किती राहिले डिशमध्ये? How many tomatoes are remaining? One, two, two tomato. Okay, so now I will take two. दोन्ही टोमॅटो घेते. ठीक आहे. How many tomatoes are remaining in dish? There is any tomato in the dish? No. No, there are zero tomatoes in the plate. किती आहे टोमॅटोज? झिरो. काहीच नाही. टोमॅटो संपले म्हणजे शून्य, झिरो. काय? झिरो. तर असा आहे आपला हा झिरो अंकामध्ये numbers. Okay, introducing zero. Understood? सगळ्यांना समजलं असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you friends.